नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवरात्री विशेष उपवासाचे झटपट बटाट्याचे थालीपीठ. चवीला तर एवढे भन्नाट लागते हे थालीपीठ, उपवास न करणारे सुद्धा आवडीने खातील एवढे छान लागते हे थालीपीठ. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तीन बटाटे घेतलेत आणि त्यांची साल वरची काढून घ्यायची, सोलून घेतलेत इथे तिन्ही बटाटे. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय आणि किसणीने व्यवस्थित आपल्याला हे बटाटे सोलून घ्यायचे आहेत. अगदी ही झटपट होते, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी आपली तयार होते. तर इथे तिन्ही बटाटे व्यवस्थित असे किसून घेतलेत. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यात यामध्ये खूप सारं स्टार्च असतं, त्यामुळे इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि बाहेर काढताना हे पाण्यातून अगदी घट्टसर असं पिळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जास्तीचं पाणी आपल्याला नको आहे, त्यामुळे घट्टसर पिळून घेतलंय. इथे इथे एका भांड्यामध्ये बटाट्याचा किस काढून घेतलाय. एक हिरवी मिरची बारीक कट केलेली, एक इंच आलं किसून घ्यायचं, एक चम्मच जिरे, शेंगदाण्याचं कूट, पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलंय, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलंय आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कोणतंही पीठ मी घातलेलं नाही आहे. शेंगदाण्याच्या कूटमध्येच आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. जर कमी वाटत असेल शेंगदाण्याचं कूट तर एक दोन चम्मच यामध्ये तुम्ही घालू शकता. पॅन गरम करायला ठेवलंय, दोन ते तीन चम्मच तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला हे किस व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे, थापून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी हळुवारपणे थापून घ्यायचा. काळजी घ्यायची थापताना, कारण हाताला चटके लागू शकतात. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे पॅनमध्येच. इथे पाहताय मस्त असं थापून झालेलं आहे. तर इथे मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवते. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेतले. बाजूने जर हे थालीपीठ तुम्हाला साईटून अशा कडा व्यवस्थित अशा होत नसतील तर चम्मचने तुम्ही ते वर करू शकता. एका बाजूने व्यवस्थित शेकलेलं आहे, शेकल्यानंतर पलटी करून घेतलं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे छान असं खरपूस रंगावरती अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे पाहताय छान असं भाजून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेत. इथे मी दोन थालीपीठ तयार करून घेतले. छान होतात, चवीला तर एवढी भन्नाट लागतात नाही थालीपीठ. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये उपवासाला हे थालीपीठ तयार होते. तुम्ही हे दहीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम चवीचे होते, लहान मुलांना सुद्धा आवडते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.